चॉकलेट आणि चमचा दे.
तर हॅलो गाईज, आज मी जे कॅप्चर करणार ते सगळं तुम्हाला दाखवणार, रिअल सगळं एकदम. माझी लाईफ बी सगळं रिअल सगळं तुम्हाला दाखवणार आहे आज. तर चला दाखवू. कोणाला? हा, हाय हॅलो.
हाय. हाय.
काय झालं करा? हा, फोन नाही, व्हिडिओ कॉल आली, ब्लॉग ब्लॉग. आता जायचं फायपा बिप्पा घेऊन सगळं करायचं. फायपा ते आणाय पाहिजे हो. सगळे धुणं घालाय वर चढले, घर धुणं घाला. हा, आता जायला आपल्याला दूध घालाय आहे दूध. चला.
पे मिटाना मुश्किल है, तू क्या चीज.
त्या शाळेत गेलती ही शाळा बघ. शाळा बिळा तर बाहेर आहे ना, तिथं ना सरळ आता घराकडे. दूध बीर घालून झालं बघा नाही, डायरेक्ट घराकडे चाललो. अंघोळ करून आलो आताच. तेव्हा लुटून आल्या काढा आमच्या. ही एक खोली आहे बघा आमची.
आणि चमचा.
बर बर, ए, लावून दे. आणतो, जाऊ का मी? आलं की.
हा, बघते ते तुला.
सांग. हे कुणाचं नाव लिहिलंय?
हा, आ तुला आईस्क्रीम घेऊन आलो दे.
कुणाचं नाव लिहिलंय का?
ते गाडीचं नाव आहे.
आणि हा, आणि कुणाचं आहे?
नाही कोण आता दे आता.
ट्रॅक्टरचं कुणाचं आहे?
हा, ट्रॅक्टरच आहे. द्या, आलो.
हा, bye bye.
Bye.
Bye राखू बाबा.
बाय.
बाय.
बाय. म्याव. या. आता गावात जायचं, दूध घालाय. पाणी लाव की. काय झालं टीव्हीला? ए पोर, हा.
ते बसलं ना.
काय बसना? बसले की. आणि कस बसवायला गुबू? ते काय झालं टीव्हीला?
ते बसलं ना.
काय काय केलं?
हा, तू पेन एक घातलेली नसता, एक पेन घातली नव्हती. चालू करून दे, लाव. हा, धुतले धुणं सगळं सगळं आता वाळत घातलेलं. बघा कसं एवढं सगळं धुवून धुतले आम्ही आता. आमच्या घरात माणसं 11, धुणं एवढं सगळं धुणं धुवून टाकले. आत्ता आंघोळ बिंघोळ केली बघा. बस.